श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जून दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आहे दर्श अमावस्या. तरी या अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करा. या दिवशी काही उपाय केल्यानं घरातील कटकटी, वास्तुदोष, करणीबाधा ज्या आहे यासारख्या गोष्टी नक्कीच मार्गी लागतात. तर त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अमावस्या ही लक्ष्मीकारक असते, ती कधीही वाईट नसते. तरी बघा, अमावस्या म्हटलं तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी खूप शुभ दिवस असतो. त्याचबरोबर काही उपाय केल्यानं लक्ष्मी प्राप्ती योग जो आहे तो देखील जुळून येतो. तर या दर्श अमावस्येच्या दिवशीच म्हणजेच त्याच बघा या त्याचा आपल्याला काही उपाय करायचे आहे, सेवा देखील करायची आहे. या दिवशी बघा आपण पूजा अर्चा केल्या, पूजापाठ केले तरी देखील आपल्या आयुष्यातील अडचणी कटकटी कमी होत नाहीत. आपण नेहमी म्हणत असतो खूप देवांचं करते परंतु माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहेत, कुठलंच काम योग्य रीतीने होत नाही, खूप अडचणी येतात. यासाठी बघा तुम्हाला या बघा पंचमहायज्ञ नक्कीच करावा. त्याचबरोबर तो कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. परान्न म्हणजेच काय तर दुसऱ्याच्या घरचं जेवण जे आहे ते म्हणजे शिजवलेलं अन्न ते कधीही खाऊ नये. हा नियम जो आहे तो घरामध्ये आवर्जून पाळायला पाहिजे. तसेच अमावस्येच्या दिवशी पंचगव्य संपूर्ण शरीराला लावून त्याने आंघोळ करावी व गायत्री मंत्र देखील म्हणावा. शक्य असेल तर नदीवर देखील जाऊन पंचगव्य लावून तुम्ही स्नान करू शकता. ते शक्य नसेल तर अगदी बघा तुम्ही घरात देखील पंचगव्य लावून त्याने आंघोळ करू शकता. त्यानंतर घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात थोडीशी पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा काळ भैरवाष्टक म्हणायचा आहे. अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून म्हणून ह्या ज्या मोहऱ्या आहेत त्या सर्वत्र घरात थोड्या थोड्या टाकल्यानं घराचे वाईट करणी त्याचबरोबर सर्व बाधेपासून संरक्षण होतं. तसेच अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व बघा घर स्वच्छ करायचं आहे, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळं जळमटं काढून व्यवस्थित साफसफाई करून घ्यायची आहे. व हे करताना त्या पाण्यामध्ये थोडंसं जाडे मीठ म्हणजेच त्याला खडे मीठ म्हटलं जातं, हे खडे मीठ, हळद आणि थोडंसं लिंबू आणि गोमूत्र आणि पंचगव्य टाकून ते घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पंचगव्य तुम्हाला कुठल्याही बघा पूजा भांडार असेल त्यामध्ये मिळून जाईल. तसेच या दिवशी कोहळा बांधताना त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ, त्याचबरोबर कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गासुक्त अकरा वेळा म्हणावं आणि हा कोहळा जो आहे तो लाल कपड्यात संरक्षण म्हणून बांधला जातो व आधीच जर बांधलेला असेल तर तो वाहत्या पाण्यात सोडावा, परंतु हा उपाय सूर्यास्तानंतरच करावा. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावा, शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ बघा त्यावर एका एकानंतर एक असे सात कापूर जाळावे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. तसेच दर पौर्णिमा व अमावस्येला हा नारळ बदलून घ्यावा. आधीच्या नारळाचा प्रसाद म्हणून खावा आणि तो नारळ जर खराब निघाला तर त्याचं विसर्जन करावं. अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.